नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मटन खिमा ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण आता मॅरीनेशन अगोदर आपल्याला करावं लागेल.
हां.
तर आपण हे पावशर मटण घेतले, हां, म्हणजे ह्याच्याप्रमाणे पावशर. आणि हे आपण हँडमेड कटिंग म्हणतात ना तसं करून घेतलं, हे मशीनवरचं नाही आहे, हां, फार बारीक होतं.
आणि हां, म्हणजे मशीनवरचं नाहीये, कारण मशीनवर फार बारीक करतात.
तर हे थोडंसं असं
म्हणजे हाताने करून आणलेलं आहे.
हे हां केले, करून आणलेलं आहे, त्यामुळे त्याचे असे हे पीसेस असे दिसतात.
आणि आपण धुवून पण घेतलं ना, ते धुवून घेऊन कॉटनवर सगळं पसरून घेतलंय आणि थोडं कोरडं केलंय, कारण त्याच्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपण जे काही मॅरीनेशन करणार आहे त्याला आणखीन पाणी सुटत राहतं.
हां, धुवून अगदी स्वच्छ त्याचं कोरडं केले. हो, करणार आहे ते.
तर त्यामुळे आपण काय केलंय, धुवून स्वच्छ तो कोरडा करून घेतलाय.
कोरडा करून घेतलाय.
मग आता करूया मॅरीनेशन त्याचं आपण.
हो हो हो.
त्याच्यामध्ये एक एक घालूया आपण. अर्धा टीस्पून आल्याची पेस्ट, 1 टीस्पून लसूणची पेस्ट, 1 पिंच हळद, 2 चमचे तेल.
आणि तेल शक्यतो शेंगदाणा तेल वापरलं तर मटण करताना वगैरे त्याचा एक छान फ्लेवर पण उतरतो, त्यामुळे आपण शेंगदाणा तेल घेतलंय.
बरोबर, शेंगदाणा. हिरवी मिरचीचे बारीक असे पीसेस केलेत किंवा थोडेसे क्रश करून घातले. हे रंगाचं 1 टीस्पून लाल तिखट.
म्हणजे हे फक्त रंगाचं आहे, आपलं तिखट नाहीये.
आपण नंतर कांदा लसूण मसाला घालणार आहे त्याच्यात.
हा, नंतर आपण कांदा लसूणचा घालणार आहे. हो,
पाव टीस्पून गरम मसाला. आणि ह्याची पण रेसिपी आपल्या रीलमध्ये आहे, तुम्ही नक्की बघा, आपण तोच वापरतोय.
घरचा, त्यामुळे अगदी कमी घालावं लागतं कारण एकदम स्ट्रॉंग आहे आपला.
हां, 2 टेबलस्पून हे आपलं दही आहे,
दही साईमधलं असलं तरीही चालेल.
तरी सुद्धा चालेल.
हो, चांगलंच लागतं.
अर्धा चमचा मीठ.
मॅरीनेशन करून आपण एक साधारण एक 10-15 मिनिटं ठेवूया, म्हणजे छान मुरेल ते. आणि अशाच पद्धतीने आपण चिकनचा सुद्धा करू शकतो खिमा.
हां, म्हणजे आज आपण इथे मटण वापरलंय, पण चिकनचं सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता, कारण खिमा पाव ही सगळ्या म्हणजे तरुण वर्गात ही अगदी आवडणारी रेसिपी आहे, नाही का गं?
हो, आपण मटनचा करतोय. हां हां,
की खिमा पाव म्हणलं की एकदम करायला सोपा, पोटभरीचा, आणि त्याच्यात पोळी भाकरी हवीच असं काही नाहीये, ब्रेडशी पावशी सुद्धा खाऊ शकतो आपण.
हो हो. आणि पोटभरीचा पटकन <laughs> आज नाहीये. हो, तर हे छान असं आपण मॅरीनेशन करून ठेवूया. आपण एक अर्धा तास त्याला ठेवूया.
म्हणजे हे मॅरिनेशनच्या गोष्टी कोणत्याही अर्धा तास वगैरे 15-20 मिनिटं अर्धा तास ठेवल्या तरी त्या छान मुरलं जातं ना ते मग.
करून ठेवायचे. मग हे मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण ह्याचा मसाला पण बघूया.
मसाला करून घेऊया. हो, फार सोपं आहे गं आणि पटकन होतं आणि डायरेक्ट आपण कुकरलाच लावतो ना, त्यामुळे तर पटकनच होतं.
मटण आपण मॅरिनेट करत ठेवलंय तोपर्यंत आपण मसाला बघूया. इकडे पॅन गरम करत ठेवलाय ना, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल घालूया.
हो, गरम करत ठेवलेलं आहे.
त्याच्यामध्ये एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलाय, तो आता आपण या तेलात टाकूया.
आणि उभा आडवा कसाही चिरला तरी चालेल, कारण आपण ते मिक्सरलाच लावणार आहे.
हो हो, हा ब्राऊन रंगावर भाजायचा ना अगदी.
हो, छान ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा.
<clears throat> कांदा छान भाजत आलाय नाही का आता.
हो, ब्राऊन छान भाजलेला आहे.
मग ह्याच्यातच आपण खोबरं घालूया.
हो, सुकं खोबरं घेतलं आपण ते.
हां, 1 टेबलस्पून सुकं खोबरं, 1 टीस्पून भाजलेले तीळ, अर्धा टीस्पून बडीशेप, 1 हिरवा वेलदोडा. छान खमंग भाजून झाले आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सी करून घेऊया.
हो, भाजायचं.
आपला हा मसाला पण आता वाटून झालाय छान.
आणि अगदी खूप काही पेस्ट नाही करायची त्याची, म्हणजे चालू शकतं थोडंसं हे.
हां, असं. आणि इकडे आपण कुकरमध्येच आता करतोय, त्यामुळे कुकर गरम करत ठेवलाय. त्यामध्ये पाव कप आपण तेल घालूया आणि त्याच्यामध्ये हा सगळा जो काही वाटलेला मसाला आहे तो आपण भाजून घेऊया छान. बारीक गॅसवर थोडा भाजून घेऊया.
हां, छान भाजून घेऊया.
आपलं ऑलरेडी तसा भाजलेलाच आहे कांदा वगैरे, त्यामुळे फक्त तेल सुटेपर्यंत त्याला भाजायचंय.
भाजलेलाच आहे. हो,
मसाला आता तेल सुटलाय ना.
आता छान हो भाजलाय, मस्त वास पण सुटलाय त्याचा छान असा खमंग.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण खिमा जो आहे हा मटणचा मॅरिनेट केलेला तो घालूया आणि हा भरपूर परतायचा, म्हणजे ह्याला लाल रंग येई तोपर्यंत परतायचा आहे.
छान असं अगदी. हो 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 हो, खूप छान.
तर त्यामुळे हा आपण मॅरिनेटेड आता खिमा त्याच्यावर हां फुलला पाहिजे.
म्हणजे ते प्रत्येक पीस आहे ना तो असा फुलला पाहिजे आणि फुलतोच तो छान असा.
आणि जेवढं त्याला भाजू तेवढा तो छान मोकळा मोकळा होत जातो.
छान होता मोकळा.
त्याला आता छान आपण भाजून घेऊया असं खमंग असा. तेल सुटलंय आता छान आणि फुललाय पण तो, ठीक आहे नाही मटण एकदम.
हा, छान फुललाय पण छान अगदी. हो हो.
आणि साधारण आपण 4 ते 5 मिनिटं त्याला छान भाजून घेतलेलं आहे आणि कलर पण त्याचा बघ मस्त असा लाल आलेला आहे छान अगदी.
तर आपण 5 आणि ते फुलले त्याच्यावरूनच कळतंय ना असं मटण.
हां, कळतंय. हो हो, म्हणजे त्याचा जो गोळा होता चिकट असा, तो सगळा असा छान फुललाय, मोकळा झालेला आहे आता.
हां हां, मोकळा झालाय. मग आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया.
हां, त्यामध्ये हो टोमॅटो घालतोय. हो
एक लहान टोमॅटो किंवा पाव कप बारीक चिरलेला टोमॅटो.
हो, कोथिंबीर घालूया.
थोडीशी कोथिंबीर आत्ता घालूया आणि बाकीची नंतर घालूया, कारण मसाल्यात ही कोथिंबीर जेव्हा आपण भाजतो तेव्हा त्याचा एक वेगळाच स्वाद येतो आणि म्हणून आपण ही वाटली नाही मसाल्यामध्ये, आत्ता घातली.
हां हो. आता आपला हा
1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. तर आपला व्हिडिओ आहेच आहे कांदा लसूण मसाल्याचा, तो नक्की बघा. आपण आज तोच इथे वापरलेला आहे.
तो सगळ्यांना खरं खूपच आवडलाय आपला, कारण सगळ्यांच्या कमेंट्स सुद्धा खूप आलेत की तुमचा कांदा लसूण मसाला खूप छान झाला, आम्ही केला वगैरे, खूप छान.
आवडलाय आपल्याला, आम्हाला कमेंट्स छान आलेले आहेत. होय.
तर छान आता कांदा लसूण मसाला घातल्यानंतर पण छान त्याला तेल सुटलेलं आहे.
तेल सुटलाय
तर आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया, म्हणजे तो कट आहे ना तो छान येतो आणि छान येतो.
आता. तो अजून येईल, छान येईल. 1 कप गरम पाणी.
थोडंसं.
1 कप आपण गरम पाणी घातलं त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याला आत्ताच कट यायला सुरुवात झाली.
गरम पाणी घातलं, कट छान आहे. आपण हे सगळं घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. मला वाटतं आपण थोडंसं मीठ आपण मॅरिनेशनला घातलेलं होतं, तर अगदी मॅरिनेशनसाठी हां
हां, मसाल्यापुरतं एक पाव टीस्पून आपण मीठ घालूया. आणि शिवाय कांदा लसूण मसाल्यामध्ये पण मीठ असतं आणि आपण मॅरिनेशनमध्ये पण घातलं होतं, त्यामुळे आत्ता आपण पाव टीस्पूनच मीठ घातलं त्याच्यामध्ये.
घातलं होतं.
आणि आता एक शिट्टी करायची आणि किती, एक 5 मिनटं बारीक
एक 5 मिनिटं बारीक करून ठेवला तर छान लगेच शिजेल. आणि आता आपण हा बारीक गॅसवरतीच करतोय, म्हणजे मीडियम गॅसवरती ठेवतोय.
मीडियम. थंड झालाय आपला.
हो हो, झाला आता कुकर थंड झालेला आहे. एक शिट्टी आणि आपण एक 4 ते 5 मिनिटं बारीक करून गॅस ठेवला होता.
म्हणजे टोटल रेसिपी आपली 10 मिनिटामध्ये झाली, मसाला करण्यापासून मॅरिनेट करण्यापासून.
आपली अगदी 5 हो 10 मिनिटात. हो हो वा
कट छान आलाय, रंग पण छान आलाय.
हो, कट छान आलाय आणि त्याचं ते लिक्विडी पण आहे
आता हां, म्हणजे ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला कोरडा हवा असेल तर मग हाय फ्लेमवर तुम्हाला जेवढा हवा तेवढा कोरडा करून घेऊ शकता.
अगदी. हां, परफेक्ट आहे म्हणजे. हो हो, ते थोडंसं
तुम्हाला थोडंसं लिक्विड हवे असेल तर मग आपण घातलेलं पाणी योग्य आहे.
अगदी परफेक्ट, 1 कप पाणी परफेक्ट झालेलं आहे आपलं.
आणि हा पावाबरोबर जास्त खातात ना, त्यामुळे थोडासा लिक्विडी पाहिजे, कारण ड्राय असेल तर त्याला टोटरे लागतात ना.
हां. लिक्विड पाहिजे. टोठरे बसू शकतात, कारण ब्रेडही कोरडा असतो, तर त्यामुळे ब्रेड बरोबर जर खायचं असेल तर थोडा लिक्विडी म्हणजे ज्युसी लागतो तो.
हां हां, कोरडा असतो हो. तर हा परफेक्ट आहे. तर आता हे आपल्या खाण्यासाठी तयार आहे.
तयार आहे. तर आज आपण मटन खिमा ही रेसिपी बघितली. अगदी झटपट होणारी आणि मस्त टेम्पटिंग अशी डिश आहे. तर आमची मटन खिमा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूयात.